मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पण या सिद्धांतावर आम्ही ठाम आहे. काल महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून लालबागच्या राजाला ओळखलं जातं, पण लालबागच्या राजाचं तब्बल 33 तासानंतर विसर्जन करण्यात आलं. मित्रांनो, ह्याला जोखमदार कोण? ते ह्याला जोखमदार आहे ते लालबाग राजाच्या इथले कार्यकर्ते. ही टिचभर पोरं कार्ड गळ्यात घालून त्या कार्डच्या जोरावरती कुणालाही धमकवण्याचं, कुणालाही डरवण्याचं काम होतं. पहिली चूक ती लालबागच्या राजाच्या दारामध्ये बेरम्यपणे आपल्या लहान निरागस मुलीच्या समोर आई वडिलांना मारताना केलेलं ते. आणि सर्वात मोठी चूक, एवढा मोठा बलाढ्य मंडळ असताना देखील सुद्धा ज्यावेळी आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सर्व कार्यकर्ते मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये मात्र अन्नछत्र बंद पाडलं. मित्रांनो, लालबागच्या राजानं कधी मतभेद केले नाही, पण लालबागच्या राजाच्या नावावरती करोडो अरबो रुपये संपत्ती कमवून सुद्धा मात्र जे दळिंद्रीपणाचं लक्षण दाखवलं, ही तिसरी चूक. आणि चौथी चूक झाली, जो तर्पा आहे, ज्या तर्प्यावरून मात्र अनेक वर्षांची परंपरा जपणारे आमचे मच्छीमार व्यवसाय करणारे आमचे कोळी बांधव यांचा तराफा डावलून गुजरात मधल्या अंबानीने आणलेल्या तराफ्याची त्या ठिकाणी आगमन झालं. आणि खऱ्या अर्थानं आमचा राजा मात्र हे सगळं बघत असताना आमच्या राजाला हे आवडलं नाही, कारण इकडे आपण चिमुरडीवरती कशा प्रकारे तिच्या समोर तिच्या वडिलांना मारहाण केलेली, त्याचबरोबर महिलांना धक्काबुक्की आणि पैशाच्या जोरावर चेन, अंगठ्या आणि ब्रासलेट गळ्यात घालून मिरवणारे तिथले कार्यकर्ते यांची वागणूक, सप्तजनक जे असणारी वागणूक हे पाहून कदाचित लालबागच्या राजाला सुद्धा दुःख वाटलं. आणि लालबागचा राजा तब्बल 33 तासानंतर आपण बघतोय मुंबईच्या असणाऱ्या गिरगाव चौपाटीवरच थांबला. कदाचित धकाधकीच्या आणि या सर्व याच्यामध्ये अनेक लोकांच्या किंचाळ्याने आक्रोश, अनेक लोकांचं दर्शन थांबलं होतं. त्यामुळं लालबागचा राजा त्यांना अखेरचं दर्शन देण्यासाठी थांबला होता. पण मित्रांनो, तिथं जाऊन सुद्धा काय उपयोग झाला नसता, कारण तिथं सुद्धा मंडळाचे कार्यकर्ते पुन्हा हीच चूक केली असती. मित्रांनो, खऱ्या अर्थानं लालबागच्या राजानं कधी मतभेद केलं नाही. राजा, ह्या राजाला सगळी प्रजा सारखी असते, पण राजाच्या बाजूला आजूबाजूला कवटाळ करणारी माणसं आणि त्याचबरोबर लालबागच्या राजाच्या इथं असणारे सर्व या ठिकाणी मंडळातले कार्यकर्ते हे खऱ्या अर्थानं ह्यांना डोळ्यात अंजन घालणं गरजेचं आहे. एक तर तर्पा आणला, तर्प्यावरती पण मात्र 1000 वर्षांची परंपरा असणारा कोळी बांधव आमचा भूमिपुत्र अखेर ह्यांच्याच हातून राजानं आपलं विसर्जन करून घेतलं. ह्याचा अर्थ श्रीमंताचे लाड आणि गरिबाचे दोड करण्याला लालबागच्या राजाला हे आवडलं नाही. मंडळातले कार्यकर्ते जरी देवाच्या नावावर अरबो करोड रुपये छापत असतील तर मात्र राजाला हे मान्य नव्हतं.
त्याचबरोबर हे सगळं होत असताना, हे सगळं घडत असताना मात्र लालबागच्या राजाच्या मंडळातल्या कार्यकर्त्यांचा हा सगळा नाकर्तेपणा उघडकीस आला. खरी एखादा वाढदिवस असतो तो वाढदिवस असतो, केव्हा विसर्जन असतं ते वेळेतच होण्यापेक्षित असतं, तरी पण तब्बल 33 तासानंतर लालबागच्या राजाला विसर देण्याची प्रक्रिया सुरू होते. खऱ्या अर्थानं त्या रेतीमध्ये रुतून बसलेला आमचा लालबागचा राजा मात्र प्रत्येक पदोपदी आणि क्षणोक्षणी मात्र सर्व गोरगरिबांच्या किंचाळ्याने आक्रोश करणाऱ्या माणसांची वाट पाहत होता. ज्यावेळी लालबागच्या राजाला त्या ह्याच्यातून हटवताना, रेतीतून बाहेर काढताना आणि तडप्यावर ठेवताना मात्र एक ही आयडेंटिटी कार्ड घातल्याला आणि आयडेंटिटीच्या जोरावर आयडेंटिटीवर 10-10 50-50 लोक सोडणारा एकही कार्यकर्ता तिथं नव्हता. तिथं होता तो आमचा कोळी बांधव. खऱ्या अर्थाने मित्रांनो, डोळ्यामध्ये अंजन घालण्यासारखी गोष्ट आहे. लालबागच्या राजाला आतापर्यंत मुंबईकरांच्या आशीर्वादाची गरज आहे, मुंबईकरांना लालबागच्या राजांच्या आशीर्वादाची गरज आहे, पण मात्र असं असताना लालबागच्या राजाजवळ सर्वसामान्य गरीब माणूस पोचलाच नाही. पोचली ती धनधान्य माणसं, VIP आणि गाड्यांच्या तालावर नाचणारी माणसं पोचली, पैशाच्या तालावर नाचणारी माणसं पोचली, मात्र गोरगरीब जनता पोचलीच नाही. आणि म्हणून कदाचित लालबागच्या राजालाही आवडलं नसेल. लालबागच्या राजाचा विसर्जन सोहळा 33 तासानंतर उलटला. हे महत्वाचं नाही मित्रांनो, ह्याच्यामध्ये जाणून घेणं गरजेचं आहे की लालबागच्या राजाच्या नावाखाली जे मंडळ काम करतंय, जे बेशिस्तपणा वागतंय, तिथं पैशावाल्याला थरा दिला जातो, VIP वाल्यांना थरा दिला जातो आणि सर्वसामान्य माणसाला लाथडलं जातं. याचं वास्तवतेचं भयान रूप आम्ही तिथं पाहिलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, पत्रकार म्हणलं की सोडलं जातं, पण सर्वसामान्य माणसाला तिथं खऱ्या अर्थानं 4-4 तास माझ्यासमोर घडलेल्या महिलांचा आक्रोश, किंचाळ्या आणि पोलिसांचं वागणं, बेजबाबदार वागणं मात्र ह्या लालबागच्या राजाला खटकलं. आणि राजानं ह्या सर्वांना पुन्हा दर्शन देण्यासाठी 33 तास लालबागचा राजा गिरगाव चौपाटीच्या वाळवंटात बसला. मित्रांनो, ह्यातून बोध घेण्यासारखा आहे. लालबागच्या राजाच्या मंडळाने ह्यातून बोध घ्या. मित्रांनो, हा लालबागचा राजा सर्वसामान्य गोर गरीब जनताचा आहे. लालबागच्या राजानं जर कधी भेदभाव केला नाही तर लालबागच्या राजाच्या नावावरती अरबो करोडो रुपये संपत्ती कमवणाऱ्या लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्यांनी डोळ्यात अंजन घाला, अन्यथा याहून भयंकर परिणाम होऊ शकतो. यावेळी लालबागचा राजा 33 तासानंतर विसर्जन झाला. कदाचित पुढच्या वेळी जर असं वागणूक केलं तर लालबागचा राजा विसर्जन तर होणार नाही. आणि त्यामुळे ह्या महाराष्ट्राचं, मुंबई शहराचं असणारं जे आयदैव दैवत आहे तो लालबागचा राजा आहे. म्हणून लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या प्रत्येक माणसाला दर्शनाचा मौका द्या. केवळ पैसे आणि पैसे देणाऱ्याच्या जोरावरती आणि त्याच VIP लोकांना दर्शन देऊ नका, हेच ह्या नवकेसरीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतोय. अन्यथा लालबागचा राजा हे केवळ तुम्हाला आता लालबागच्या राजाने केवळ एक छोटीशी झलक दिलेली आहे, या पुढे काही होईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे लालबागच्या राजाच्या इथले आजूबाजूला ID card काढून फिरणारे कार्यकर्ते सावधान. राजांनी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की सर्वसामान्य मुंबईकर हाच माझा सेवक आहे, मुंबईकर सगळे आहे. इथं पैशावाल्यांना थरा नाही, इथं अरबो करोड रुपयेवाला थरा नाही, तर इथं सर्वसामान्य परमेश्वराच्या चरणी लीन होणारे आमचे मुंबईकर गरजेचं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून 33 तासानंतर आमच्या लालबागच्या राजाला विसर्जन मिळालं. आणि विसर्जन करताना मात्र आमचे होते ते सर्व भूमिपुत्र कोळी बांधव होते, मच्छीमारी होते. त्यामुळं पैशाच्या तालावर आणि पैशाच्या घमेंडीवर नाचणाऱ्या लालबागच्या राजाच्या मंडळानो सावधान, लालबागच्या राजाने आपणाला इशारा दिलाय असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन सेमिका गद्रे, समीर रिपोर्टर सागर पाटील, मुंबई.